हेडलाईन्स काँग्रेसकडून यवतमाळच्या बसस्थानक चौकात निवडणूक आयोगाच्या विरोधात आंदोलन पाहूया सविस्तर वृत्त विरोधी पक्षनेते विजय वडेवार यांच्या नेतृत्वात निवडणूक आयोगाच्या विरोधात आंदोलन राष्ट्रीय मतदार दिनी आज काँग्रेसकडून यवतमाळच्या बसस्थानक चौकात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात निवडणूक आयोगाच्या विरोधात आंदोलन करण्यात आले यावेळी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते विधानसभेवेळी पाच वाजल्यानंतर शहात्तर लाख मतदान कसे झाले याचे कुठलेही इतर निवडणूक आयोगकडे उत्तर नाही भाजपाच्या कार्यकर्ते असल्यासारखे वागत असल्याने निवडणूक आयोगाची स्वायत्तता नष्ट झाली आहे निवडणूक आयोगाच्या आशीर्वादावर आलेले हे भाजप सरकार आहे असा आरोप वडेट्टीवार यांनी केलाय अली यवतमाळ निवडणूक आयोग स्वायत्त संस्था आहे स्वतंत्र अधिकार असलेले निवडणुका पारदर्शकपणे घेणं हे निवडणूक आयोग कर्तव्य आहे नाही ती जबाबदारी आहे अलीकडे निवडणूक आयोग किंवा आमचे निवडणूक आयोगाचे प्रमुख हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते झाल्यासारखे वागत आहेत नव्हे ते कार्यकर्ते म्हणून वागत आहेत खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दोन हजार एकोणवीस ते दोन हजार पाचमध्ये सॉरी म चोवीसमध्ये पाच लाख मतदार वाढले पाच वर्षात आणि लोकसभेपासून तर विधानसभेपर्यंत सहा महिन्यामध्ये पन्नास लाख मतदार कसे वाढू शकतात हा खरा प्रश्न आहे त्यानंतर पाच वाजतानंतर जे शहात्तर लक्ष मतदान झालं त्याचं उत्तर आम्ही मागितले की कसं झालं हे मतदान कसे वाढले निवडणूक आयोग या संदर्भात कुठलीही स्पष्ट भूमिका नाही किंवा आम्हाला त्याचं उत्तर देत नाही आहे म्हणजेच या सगळ्या प्रक्रियेमध्ये निश्चितपणे घोळ झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगांची भूमिका आहे ही भूमिका म्हणजे कार्यकर्त्या भारतीय जनता पक्षाचा नेता कार्यकर्ता असल्याप्रमाणे राजीव कुमार वागत आहे म्हणून जर ही प ही अशीच प्रक्रिया सुरू राहिली स्वायत्तता नष्ट झाली अनेक स्वायत्त संस्थावर मोदींनी कब्जा करून ठेवलेला आहे मोदी, मोदी सरकारनी कब्जा केलेला आहे आणि त्यांच्या इशाऱ्यावर या सगळ्या स्वायत्त संस्था काम करत आहेत मग ह्या खरं म्हणजे या देशातील देशात लोकशाही आहे का लोकशाही शिल्लक ठेवली गेली का लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू आहे हे हा देश संविधानावर चालायला पाहिजे पण हा देश मनोवाद्यांच्या इशाऱ्यावर चालतो आहे हा देश खरं तर भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावर चालतो आहे त्यांच्या अजेंड्यावर चालवलं जात आहे हा देश अधोगतीकडे चाललेला आहे आणि म्हणून या सगळ्या प्रक्रिया पारदर्शक व्हाव्यात यामध्ये निवडणूक आयोगांची भूमिका ही पारदर्शी असावी प्रामाणिक असावी इमानदारीची असावी या निवडणूक आयोगासारखी बेमानी बेमानीची नसावी याचा निषेध करून भविष्यात जर लोकशाही वाचवायची असेल आणि या देशामध्ये ती जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला या निवडणुका स्वच्छ आणि पारदर्शक होण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो तशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही करतो उत्तरच नाही काही शहात्तर लक्ष मतदान वाढले कसे त्याचं उत्तर कोण देणार निवडणूक आयोग नाही तर आणि पाच वर्षामध्ये पाच लाख मतदान वाढतात आणि लोकसभापासून तर विधानसभेच्या निवडणुकामध्ये पंचवीसमध्ये सहा महिन्यामध्ये पन्नास लाख मतदान वाढतात कसे हा खरा प्रश्न आहे हा झोल आहे हा गडबड आहे आणि त्या निवडणूक आयोगाच्या इशाऱ्यावर आणि त्यांच्या आशीर्वादाने आलेलं हे फडणवीसांचं सरकार आहे म्हणून जनतेमध्ये अजिबात उत्साह दिसत नाही आनंद दिसत नाही आणि यांनी फसवेगिरी केली बेमानी केली आणि सत्ता स्थापन के, सत्ता मिळवली हे यातून स्पष्ट झालं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज हे आंदोलन जिल्हा जिल्हा स्तरावर आम्ही करतो अँड प्रेस द मिस